हिंदू धर्माच्या अस्मितेचे प्रतीक श्री विष्णूचे त्रेतायुगातील सातवे अवतार मर्यादा पुरुष श्रीरामाचा जन्मदिवस मोठ्या हर्षजल्लोषात व भक्तिभावाने देशभरात साजरा झाला. श्रीराम एक आदर्श पुत्र, पती, बंधू, स्वामी, धर्मरक्षक आणि कर्तव्यदक्ष पितृवचन पालक, मातृभक्त, एकवचनी आणि आदर्श असे कर्तव्यदक्ष प्रजापालक व्यक्तिमत्व होते. श्रीराम हे कर्तव्यनिष्ठा, संयम, शौर्य, औदार्य सारच वंदनीय आणि आचरणीय असे मर्यादा पुरुषोत्तम होते. केळवणे गावात रामनवमी मोठ्या भक्तिभावाने व हर्षजल्लोषात पालखी मिरवणूक करून दरवर्षी साजरी केली जाते. भाविक भक्त व गावकरी मोठ्या भक्तिभावाने व श्रद्धेने रामनवमी साजरी करतात. मूर्ती अभिषेक व जन्मोत्सव कार्यक्रम यथायोग्य पारंपरिक रीतीने पार पाडण्यात यावे याची खबरदारी कमिटी व ग्रामस्थ घेतात. या मंदिराची निर्मिती एकोणीसशे बासष्ट साली झाली. केळवणे गावात गावातील काही तरुण वर्गाने त्या जागेत रामाचे छोटेसे कौलारू मंदिर बांधले होते. तीस वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता. साठ वर्षानंतर नव्या तरुण पिढीने व नव्या सभासदांनी या मंदिराचे भव्य दिव्य व विलोभनीय स्वरूपात रूपांतर केले आहे. त्यामुळे केळवणे गावात श्री रामनवमी उत्सव मोठ्या हर्ष उत्सवाने व जल्लोषाने साजरा केला जातो. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.